माईक जवळ.
आवाज येतो ना सर्वांना? झोपायचं नाही, जागे व्हा सगळ्यांनी, जागे व्हायची वेळ आहे. हिंदू धर्माचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिका आणि संघटित होऊन संघर्ष करा असे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देव देवळात नाही आहे तो आपल्या शिक्षणात आहे असे सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना माझा पहिल्यांदा वंदन. आदरणीय व्यासपीठ आणि सर्व उपस्थित माझे उद्याचे भविष्य असणारे मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, आज या ठिकाणी आपण स्थानिक निवडणूक 2025 नगर परिषद या प्रचार सभेनिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य जनतेचं राज्य येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणायचं आहे, यासाठी जनता जागृत होणं गरजेचं आहे. माझ्या बरेच आता वक्त्यांनी सांगितलं हे केलं नाही ते केलं नाही, मी कुणावर टिपाटिपणी करणार नाही आहे अजिबात, माझा तो धर्म नाही, माझी ती संस्कृती नाही, पण आपल्या जनतेला जागृत करणं मला गरजेचं आहे. त्याच्या अगोदर आपले क्रांतीचे चेअरमन असणारे माननीय दिगंबर दादा पाटील यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे आणि त्यांचं कौतुक करायचं आहे. त्यांनी सगळ्यात मोठा त्याग केला, ह्या गावाची बघितलेली विखुरलेली अवस्था बघून त्यांनी सगळ्यात मोठा त्याग केला आहे. हे सर्व उमेदवार निवडताना त्यांच्या पैशाचा विचार आम्ही केला नाही, त्यांच्याकडे किती पैसे आहेत अशा प्रकारचे उमेदवार निवडले गेले की ते भविष्यात या पलूसचं नाव रोशन करू शकतात. त्यांचे कर्तृत्व बघून हे उमेदवार निलेशभाई यांनी निवडले गेलेत. अशी माणसं भविष्यात आपल्याला पाहिजेत, यासाठी जनता जागृत असणं गरजेचं आहे. आज भविष्यात जर आपल्याला पुढं जायचं असेल तर जनता जागृत होणं गरजेचं आहे. मी वारंवार सांगतोय, हे येतील, बोलतील, सांगतील, पैसा वाटतील, अजिबात लक्ष देऊ नका. ज्या गोष्टी आपल्याला शिकायच्या, ज्या आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सांगितल्या त्याच गोष्टींना आपण पुढे जायचं आहे. जर अशिक्षित माणसाच्या हातात जर कारभार दिला तर सुशिक्षित माणसाला त्यांचं गुलाम म्हणून जगायला लागेल. येणाऱ्या काळात आपण गुलाम म्हणून जगायचं नाहीये. यानंतर मी पुढचा जास्त वेळ घेणार नाही, पुढचा एक महत्त्वाचा जो ॲक्ट आहे त्या ॲक्टवर फक्त बोलणार आहे, कारण नगरसेवक आपलं कसं देणं लागतोय तो ॲक्ट मी तुम्हाला सांगणार आहे, अतिशय थोडक्यात सांगणार आहे. जो म्युन्सिपल ॲक्ट आहे, 1965 साली म्युन्सिपल एक ॲक्ट स्थापित झाला, त्याच्यात दोन फक्त त्रुटी सांगणार आहेत, एक त्रुट आणि शेवटची 10 त्रुट, मधल्या त्रुटी मी सांगणार नाहीत. त्यामध्ये असं संबोधित केलेलं आहे की स्थानिकची कामं, जे रस्ते, जे गटारी, जे बाकीच्या काही गोष्टी असतील त्या तिथल्या नगरसेवकांनी करायच्या आहेत.
त्यानंतर 10वा ॲक्ट असा आहे, यासाठी वार्षिक निधी 15 लाखापासून ते 50 लाखापर्यंत आपल्या नगर पंचायत असेल त्या पंचायतीला मिळतो, असा तो ॲक्ट सांगतोय. मी कुणावर टीका टिप्पणी करत नाहीये, काळजीपूर्वक ॲक्ट ऐका. त्यानंतर 2 नंबरचा मी एक मुद्दा सांगतो तुम्हाला की महात्मा गांधी रोजगार हमी योजना एक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला विहीर खोदण्यासाठी, विहीर खुदाईसाठी, माझ्या गरीब शेतकऱ्या जनतेसाठी विहीर खोदण्यासाठी आणि त्याचबरोबर शेळी बंदिस्त शेळी पालनासाठी आणि त्याबरोबर बऱ्याच गोष्टी ज्या शेतीविषयक त्यात इन्क्लूड आहेत, या गोष्टी आपल्याला नगरपंचायत जे जे नगरसेवक आहेत, जे आपण निवडून दिलेले जे नगराध्यक्ष आहेत, काय नगरसेवक जे सत्ता भोगतात, त्यांनी एक टिपाटिपणी अर्ज किंवा हे प्रस्थापित अर्ज देऊन या गोष्टीचा लाभ या गावामध्ये द्यायचा असतो. आता मला एक माझ्या विशेषतः 10 नंबर वार्डातला, मी फक्त 10 नंबर वार्डावर, कारण सगळ्यांचा आवडता वार्ड माझा 10 नंबर वार्ड, सगळ्यांचं विशेष लक्ष माझ्या 10 नंबर वार्डावर आहे, कारण मला त्याचा अभिमान आहे की मी 10 नंबर वार्डात आहे, कारण अतिशय सुंदर कामं झालेले आहेत. कारण मंगेश दादा आणि आम्ही रात्री रात्रभर बॅटरी पाडून प्रचार करतोय, कुठं काय म्हणजे ते दिसण्याच्या परिस्थितीच्या ओघाच्या बाहेर आहे. तर त्या नगरसेवकांना माझा एक प्रश्न आहे, हा निधी आला का नाही? आणि जर आला असेल तर माझ्या 10 नंबर वार्डात रस्ते का झाले नाहीत? आणि जर आला नसेल तर तुम्ही त्याची पूर्तता केलेलं एक लेटर पॅडवरचं लेटर, ज्याच्यावर अर्थमंत्री किंवा राज्याचे ग्रामविकास मंत्री यांचं एक त्यांची शिफारस असणारं पत्र तुम्ही इथं दाखवा. उद्यापासून या बोलण्यावर मी थांबतो, कारण मला भैयाने अगोदर इंटिमेशन दिले, टीका टिप्पणी करायची नाही. मी टिपाटिपणी करत नाही, माझा अधिकार मागतोय, कारण मी तुम्हाला निवडून दिलेला आहे गेल्या 5 वर्षामध्ये, त्यामुळे मी हा अधिकार तुमचा मागतोय. जर आले नसेल तर मग त्या अनुषंगानं गटारीतून येणारी घाण, त्यामुळे माझ्या घरचे रोगराई, माझी जनतेची रोगराई पसरून जे आजारी पडलेत, गाडींचं आमच्या होणारं नुकसान, लाईट नसल्यामुळं बऱ्याच गोष्टीचं होणारं नुकसान, त्याच पद्धतीनं जे गटार नसल्यामुळे येणाऱ्या पाण्यामुळं आमच्या जमिनीचा, माझ्या शेतकऱ्या मायबापाचा, माझ्या हितकऱ्याचा, माझ्या कष्टकऱ्याची जमीनची जी नापिकता झाल्या, ज्यामुळं पहिल्यांदा ह्युमिक 1 लिटर सोडल्यानंतर बागा फुटत होत्या, तिथं 4-4 लिटर ह्युमिक आता द्यावं लागतंय. याला जबाबदार कोण? आणि तुम्ही ते आमचे पैसे उद्यापासून जिथं नगरसेवक 10 नंबर वार्डातला दिसेल त्याला मागाय सुरुवात करा, सुट्टी देऊ नका, अजिबात थांबू नका, कारण देणं आहे. लोकशाही सांगते, ही लोकशाही बोलते, हा हे लोकाभिमुख जे मत आहे ते बोलतोय. आपण काय कोणावर टिपाटिपणी करत नाही किंवा जबरदस्ती करत नाही. मागाय सुरुवात करायचं, नसेल तर मला गटार दाखव, रस्ता दाखव आणि तो अर्ज दाखव. यानंतर मी दुसरा एक विषय विशेष मांडणार आहे की 10 नंबर वार्डाचा सर्व आमचा बिहार करून ठेवलाय, पूर्ण बिहार केला, अजिबात 1% सुद्धा प्रगत नाही. मी शासनाला एक विनंती करतो, आमचा 10 नंबर वार्डाची ग्रामपंचायत करा, आम्हाला नाही नगर परिषद म्हणून मिरवायचं गरज नाहीये. कारण ज्या गोष्टीत विकास होत नसेल, माझ्या सर्वसाधारण माता माऊलींचा जनतेचा प्रश्न सुटत नसेल, ती नगर परिषद नको आहे. आमचा फक्त 10 नंबर वार्ड तेवढा एरिया ग्रामपंचायत करून दाखवा, आम्हाला गरज नाहीये. जर विकास होत असेल तर ती नगर परिषद. आणि तुम्ही जर हा निधी घेऊन येताय, 5 कोटी निधी आणला तुम्ही, तो कशासाठी वापरणार आहे? हे बसणारे आमचे निवडून येणारे भविष्यातले नगरसेवक एसी खाण्यासाठी? जनसामान्यात जाऊन तुम्ही बघितले का काय त्यांच्या शंका आहेत? तुम्हाला वेळ आली की आता तुम्ही फिरताय ह्याच्या अगोदर. आणि मला एक गोष्ट कळत नाही, निवडणूक जवळ आल्या की डांबरी उकरायचं, रस्ते करायचे, 5 वर्ष झोपा काढल्या, काय केलीत कामं तुम्ही? आणि परत बोलायचं हा बोलतोय, हा टीक करतोय. अरे तुमची कामं काय बोलतात ह्याच्यावरती मी बोलतोय. तुम्हाला हे करणे गरजेचं आहे. तुम्हाला आमच्यासारखी लोक सर्वसामान्य जनता सांगणार नाहीये. तुम्हाला ह्यासाठी आम्ही निवडून दिले, वैयक्तिक मी निवडून दिले, वैयक्तिक माझं मतदान मी तुम्हाला दिले. तुमचं काम आहे ते कामं करण्याचं, त्या जबाबदारी आम्ही शिकवण्याची तुम्हाला गरज नाहीये. ह्या गोष्टी तुम्ही करायला पाहिजे होत्या. आणि एक असा मला काही समजत नाही, निधी असा काय एक दिवस अगोदर येतोय, एक महिना अगोदर येतोय, लगेच डांबरी उकराय चालू झालं. 10 नंबर वार्ड सगळ्यात गलिच्छ वार्ड राहिला, मी परवा पण सांगितले. यामध्ये आमचे 2 सक्षम उमेदवार, परवा मी सांगतो भैया दादा तुम्ही पण लक्ष द्या, आम्ही प्रचार करत असताना 100-150 माणसं होते, धनु पुदाले आणि हे आमच्या वहिनी काकी उभा राहा तुम्ही दोघीजण, हात जोडून उभा राहा दोघीजण. 10 नंबर वार्डामध्ये प्रचार करत असताना 150 माणूस आम्ही घेतलेले, एक कोपरा मिटिंग घेतली, त्यात एक सर्वसाधारण महिला उठली. बघा 100 माणसात बोलायचं आहे, एवढं कोणाचं जोक नाहीये. महिला उठली म्हटले धनु पुदाले माझं मायबाप आहे, हिथं अस्तित्वाची लढाई आम्ही जिंकली, तुमच्या पैशाचा विजय नाही, आमच्या अस्तित्वाची लढाई आम्ही तिथं जिंकली. आणि या आमच्या काकींना आम्ही खाली गंजीखान्यात फिरत असताना तुझ्या नवऱ्यानं, त्यांच्या भाषेत सांगतोय, तुझ्या नवऱ्यानं आमच्या नवऱ्यासाठी बरंच काय केलंय, ते उपकार ह्या जन्मात फिटणार नाही. ही आमची अस्तित्वाची लढाई, हे आमचे उमेदवार आहेत. असे उमेदवार आम्ही अशी फळी तयार केली आहे, सर्वसाधारण फळी तयार केली आहे. हे तळागाळातनं गेलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, जे शिकलेले नाहीत ते लोकांच्या उठता बसणारे, त्यांची कामं करणारे उमेदवार, असे उमेदवार घेऊन ही फळी तयार केल्या. आणि त्यात आणि आमच्या दादांची भर पडल्या, अतिशय उत्कृष्ट पद्धतीची कामगिरी करणार आहे. येत्या तीन, मला ती विजयाची तारीख आठवत्या, विजयाची तारीख आठवत्या, विजयाची तारीख आठवत्या. त्यामुळं हां झाले झाले 1-2 मिनटं झाले, 2 मिनटं. 2 तारखेला येणाऱ्या तिन्ही उमेदवारांना माझ्या विशेषतः 10 नंबर वार्ड, सगळ्यांचं लक्ष माझ्या 10 नंबर वार्डावर अतिशय प्रेम आहे. कामाबाबतीत नाही, बाकीच्या गोष्टी अतिशय प्रेम आहे. कितीही मंत्री संत्री आले, मी अजून बरंच काय बोलणार आहे. जर टीकेचं प्रतिउत्तर मी वैयक्तिक देणार आहे या पूर्ण पक्षातर्फे. जर टीका केली, माझे सर्वसाधारण उमेदवार आहेत, मी अजून कुठे टीकेचे शस्त्र घेतलेलं नाही हातात.
मी जर टीका केली तर 5 mgची गोळी 10 mg होईल आणि ज्याला गोळ्या चालू नाही त्याला एक गोळ्या चालू होतील. त्यामुळं अजिबात टीका कोणी करायची नाही. माझे सर्वसाधारण आहे, आम्ही सुशिक्षित माणसं हा पॅनल लढवतोय, आम्ही सगळा त्याग करून हा पॅनल लढवतोय. मोठमोठं त्याग करणारी माणसं आमच्याकडे आहेत. अजिबात टीका करायची नाही. त्याच्या प्रतिउत्तर परत अजितदादांची सभा आहे, त्याला माझं 100% भेटेल. मी व्यवस्थित बोललोय, कुठली टीका टिप्पणी केलेली नाही. जाताना फक्त एक सांगतो, तुम्ही सगळे जागृत असणे गरजेचं आहे. सगळ्यांनी आपला उजवा हात वरती करायचा आहे, सगळ्यांनी. ही ताकद आहे माझ्या जनतेची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सर्वसामान्य जनतेचा. आणि माझ्या 10, सगळ्यांनी हात खाली करा. आणि माझ्या 10 नंबर वार्डाचं एक ब्रीदवाक्य आहे, परिवर्तन हक्काचं, सरकार जनसामान्याचं. 10 नंबर वार्डातले कसे उमेदवार निवडून आणायचे हे आमची जबाबदारी आहे. हे उमेदवार भविष्यात 3 तारखेला गुलालात न्हालेले दिसतील. आणि एक जाता जाता सांगतो, क्या बडी क्या बडी तो ये मेरी जनता बडी और सरकार से आगे खडी. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.